Ladki Bahin Yojana सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठी बातमी, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी. महिलांच्या खात्यामध्ये आता 8व्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. तसेच महिलांना अतिरिक्त 10,000 रुपये सुद्धा मिळणार आहेत. हे 10,000 रुपये कशाचे मिळणार आहेत, मोठी घोषणा झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट सांगणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ विदाऊट स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर या ठिकाणी बघा, सर्वात पहिली गोष्ट, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ही आहे की लाडकी बहीण योजनेचा जो 8वा हप्ता आहे त्याची आता तारीख जाहीर झालेली आहे. आणि आता हा हप्ता सर्वात अगोदर कोणत्या बँकेमध्ये जमा होणार आहे, तर सर्वात पहिली बँक आहे पोस्ट बँकेचं अकाउंट ज्या महिलांनी दिलेलं आहे त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये सर्वात अगोदर पैसे जमा होतील. त्यानंतरची दुसरी जी बँक आहे त्या बँकेचं नाव आहे SBI bank. तर बघा, SBI बँकेमध्ये अनेक महिलांचं बँक अकाउंट आहे आणि त्यांनी भरपूर महिलांनी फॉर्म भरताना SBIचं अकाउंट दिलेलं आहे. SBI ही सर्वात जलद बँक आहे असं म्हटलं जातं, त्यामुळे या बँकेमध्ये सर्वात अगोदर 2 नंबरला पैसे जमा होतील. त्यानंतर तिसरी जी बँक आहे त्या बँकेचं नाव आहे bank of Maharashtra. Bank of Maharashtra ही महाराष्ट्राची बँक असल्यामुळे या बँकेमध्ये सुद्धा सर्वात अगोदर पैसे जमा होणार आहे. त्यानंतर चौथी प्रायव्हेट बँक आहे HDFC bank, तर या बँकेमध्ये सुद्धा सर्वात जलद पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर बघा, इतर जर तुमचं या 4 बँक सोडून इतर बँकेचं जर तुम्ही अकाउंट दिलेलं असेल तरी सुद्धा काहीही प्रॉब्लेम नाहीये. सर्व महिलांच्या खात्यामध्ये याच तारखेला याच वेळेत पैसे जमा होणार आहेत. ती तारीख कोणती आहे, ती वेळ कोणती आहे हे जाणून घेण्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर या ठिकाणी बघा, सर्वात मोठी अपडेट, लाडक्या बहिणींना आता अतिरिक्त 10,000 रुपये सुद्धा मिळणार आहेत. तर हे 10,000 रुपये एक्झॅक्टली कशाचे मिळणार आहेत तर आपण त्याविषयी माहिती पाहणार आहोत. सर्वात पहिला आपल्या व्हिडिओचा जो मेन टॉपिक असणार आहे की लाडक्या बहिणींना 8व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे आणि सर्वात मोठा प्रश्न पडलेला आहे सर्व महिलांच्या समोर की एक्झॅक्टली कधी आमच्या खात्यामध्ये 8व्या हप्त्याचे पैसे जमा होणार, फेब्रुवारीचे पैसे जमा होणार. तर या ठिकाणी बघा, सर्वात पहिली गोष्ट, आता पैसे कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये अगोदर जमा होणार. या ठिकाणी बघा, ज्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत, म्हणजे पात्रतेमध्ये बसत आहेत, त्याच महिलांना हे पैसे मिळणार आहेत. त्यानंतर कागदपत्रे कोणती लागणार आहेत का, तर या ठिकाणी बघा, जे तुम्ही फॉर्म भरलेला होता अगोदर त्यावेळेसच तुम्ही कागदपत्रे दिली होती, त्यामुळे आता 8व्या हप्त्याचे पैसे जमा होण्यासाठी कोणतीही नवीन कागदपत्रे देण्याची गरज नाहीये. त्यानंतर आता तुम्हाला नवीन फॉर्म सुद्धा भरायची गरज नाहीये. ज्या महिलांनी ऑलरेडी फॉर्म भरलेला आहे, ज्या महिलांना अगोदर 7 हप्ते व्यवस्थितपणे मिळालेले आहेत, अशा महिलांना आता 8व्या हप्त्याचे सुद्धा पैसे व्यवस्थितपणे मिळणार आहेत. तसेच ज्या महिलांना नवीन फॉर्म भरायचा आहे तर या ठिकाणी बघा, लवकरच त्या संदर्भात निर्णय होणार आहे, ॲक्शन घेतली जाणार आहे, सरकार त्यावरती ॲक्शन घेणार आहे आणि नवीन फॉर्म भरणाऱ्या महिलांना वेबसाईटवरती फॉर्म भरण्यासाठी त्यांना संधी दिली जाणार आहे. परंतु आता सध्या तर नवीन फॉर्म जो आहे या ठिकाणी बघा, ज्या महिलांना या योजनेमधून लाभ घ्यायचा आहे आता सध्या तर तुम्ही स्वतः तुमचा फॉर्म भरू शकत नाही, अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातूनच तो तुम्हाला अर्ज करता येईल असं पाठीमागेच अपडेट आली होती. ठीक आहे. त्यानंतर बघा, लाडक्या बहिणींसाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण 3 आनंदाच्या बातम्या देणार आहोत, 3 आनंदाच्या खुशखबर देणार आहोत. तर या ठिकाणी बघा, सर्वात पहिली जी खुशखबर आहे ती खुशखबर अशी आहे की आता गोरगरीब महिलांना सरकारच या ठिकाणी साडी मोफत देणार आहे. बघा, साडी वाटपचा निर्णय घेतलेला आहे सरकारने. ठीक आहे, आता ही साडी नक्की कोणत्या महिलांना मिळणार, कशी मिळणार, कधी मिळणार या संदर्भात जर तुम्हाला माहिती हवी असेल तर त्यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तसेच वरती आय बटनमध्ये सुद्धा दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. ठीक आहे, त्या अगोदर आता या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट, महिलांसाठी दुसरी खुशखबर आहे तिसऱ्या खुशखबर पैकी. ही खुशखबर आपल्या Marathi Aniket या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आहे, कारण की आपल्या Marathi Aniket या यूट्यूब चॅनलवरती आता 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत आणि या आनंदामध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक छोटंसं गिफ्ट दिलं जाणार आहे. ते म्हणजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून पैठणी साडी गिफ्टमध्ये दिली जाणार आहे. आता ही पैठणी साडी कोणाला मिळणार आहे, तर ही पैठणी साडी लकी विनरला मिळणार आहे. तर आता लकी विनर कोण असणार आहे, यामध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी तुम्हाला फक्त एक चांगली कमेंट करायची आहे. त्यानंतर आम्ही एक लकी कमेंट किंवा एक रॅन्डम कमेंट पिक करणार आहोत आणि लकी विनरला ही पैठणी साडी ज्या दिवशी 100K subscriber Marathi Aniket चॅनलवर पूर्ण होतील त्या दिवशी ही पोस्टाच्या माध्यमातून साडी पोहोचवण्यात येईल. ठीक आहे, त्यानंतर बघा महिलांच्यासाठी तिसरी खुशखबर. तर बघा आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 8वा हप्ता जमा होणार आहे, ही तिसरी खुशखबर आहे. आणि तसेच महिलांना 2100 रुपयाचा निर्णय सुद्धा आता मार्च महिन्यामध्ये घेतला जाणार आहे, म्हणजे पुढचा जो हप्ता असणार आहे तो महिलांना 2100 रुपये मिळणार आहे. तसेच अजून एक महिलांच्यासाठी खुशखबर आहे की आता तुम्हाला तुमच्या गावामध्येच नोकरी मिळणार आहे, कारण की आता बघा अंगणवाडीची भरती निघणार आहे, जवळपास निघालेली आहे 18,882 एकूण पदांसाठी ही भरती निघालेली आहे. याच्यामध्ये बघा कोणत्या पदासाठी किती वॅकन्सी आहेत, तर या ठिकाणी बघा अंगणवाडी सेविका या पदासाठी 5639 वॅकन्सी आहेत आणि अंगणवाडी मदतनीस या पदासाठी 13,243 पदे आहे, पदांसाठी भरती केली जात आहे. ठीक आहे, तसेच महाराष्ट्र राज्यामध्ये आता बघा जवळपास 70,000 पदांची भरती केली जाणार आहे, भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे अशी घोषणा आता महायुती सरकारने केलेली आहे. त्यामुळे सर्व नागरिकांसाठी आनंदाची बातमी आहे. तर बघा आता महिलांच्या खात्यामध्ये 8वा हप्ता जमा होणार आहे, प्लस आता जे 10,000चा काय विषय आहे, अतिरिक्त 10,000 कसे मिळणार किंवा काय त्याचा विषय आहे, काय सविस्तर न्यूज आहे, आता आपण ती माहिती पाहूया. त्या अगोदर लाडकी बहीण योजनेसंदर्भातील सर्व ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या Marathi Aniket या यूट्यूब चॅनलला सर्वांनी नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर आता बघा आपण त्या संदर्भात माहिती पाहूया. सर्वात मोठी अपडेट सर्व महिलांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. तर बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा दिलासा दिला आहे. Ladki bahini yojana कधीही बंद होणार नाही असे त्यांनी स्पष्ट केले आहे. बघा याचा अर्थ असा आहे की ही योजना आता 5 वर्ष कंटिन्यू चालणार आहे, कधीही बंद होणार नाही. यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी येथील भांडी घासणाऱ्या 20 महिलांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली. ठीक आहे, त्यानंतर बघा आता ही सविस्तर अपडेट पहा. या महिलांना रसिका श्रेय संस्थेने जीवाची मुंबई श्रमाची आनंदवारी या उपक्रमाअंतर्गत मुंबईत आणले होते. तर बघा या 20 महिलांना मुंबईमध्ये आणले होते. त्यानंतर या ठिकाणी बघा आता आपण सविस्तर अपडेट पाहूया. 10,000 रुपये तुम्हाला कसे मिळणार, तर या ठिकाणी बघा महिलांच्या भावना आणि मुख्यमंत्र्यांचे आश्वासन. बघा आता या भेटीदरम्यान काय झालेलं आहे, तर बघा अनेक महिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. भांडी घासून मिळणाऱ्या 500 रुपयात घर कसं चालवायचं असा प्रश्न त्यांच्या समोर होता. मात्र लाडकी बहीण योजनेमुळे त्यांना मोठा आधार मिळालेला आहे. ही योजना केवळ आर्थिक मदत नाही तर जगण्याचा आधार आहे असं महिलांनी यावेळी सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी बघा अनेक महिला भावूक झाल्या होत्या. त्यानंतर बघा यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणाले, तर ते काय म्हणाले की बघा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. 5 वर्ष ही योजना चालणार आहे याच्यावरून हे स्पष्ट होत आहे. उलट अधिक मदत कशी देता येईल याचाही विचार सुरू आहे. त्यांच्या आश्वासनामध्ये महिलांच्या चेहऱ्यावरती समाधान झळकले. तर या ठिकाणी बघा आता तुम्हाला तर या ठिकाणी बघा त्यांच्या बोलण्यावरून स्पष्ट आहे की लाडकी बहीण योजनेची रक्कम ही आता वाढवली जाणार आहे. 1500 वरून थेट तुम्हाला 2100 रुपये लाभ दिला जाणार आहे. त्यामुळे महिलांच्या ज्या काही आर्थिक अडचणी होत्या त्यांना त्यातून त्यांना थोडासा दिलासा मिळणार आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट, मुख्यमंत्र्यांसोबत महिलांचा अविस्मरणीय सण, अविस्मरणीय अनुभव. तर या ठिकाणी बघा आता आपण त्याविषयी अपडेट पाहूया. तर बघा या भेटीदरम्यान महिलांना एक अनोखा अनुभव मिळाला. त्यांनी कधी विमान पाहिलं नव्हतं, पण आता त्यातून प्रवास केला. गेल्या 2 दिवसात स्वर्गासारखी अनुभूती त्यांना मिळाली असं एका महिलेने सांगितलेलं आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितले, तर बघा त्यांनी रसिकाश्रय संस्थेचे अभिनंदन केले. या महिलांच्या संघर्षाची जाणीव करून दिल्याबद्दल त्यांचे कौतुक केले. मुख्यमंत्री साहेब काय म्हणाले, तसेच ते बघा राज्यातील गरीब जनतेचे जीवन सुसह्य करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले. त्यामुळे बघा लाडकी बहीण योजना आता कधीही बंद होणार नाही याच्यावरून हे स्पष्ट होत आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा लाडकी बहीण योजनेबद्दल महिलांचा वाढता विश्वास. आता बघा महिलांचा विश्वास या ठिकाणी वाढलेला आहे. तर सर्वात पहिली गोष्ट, मुख्यमंत्र्यांच्या या भेटीनंतर महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. लाडकी बहीण योजना कायम सुरू राहील हे ऐकून महिला आता आनंदी झालेल्या आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा सर्वात पहिली गोष्ट महत्त्वाची अपडेट, राज्य सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी ही योजना आणली आहे. भविष्यात योजनेत आणखी सुधारणा करण्याचा विचार सुरू असल्याने मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केले. तर आता बघा या ठिकाणी 10,000 रुपयेचा काय विषय आहे, आता आपण त्याविषयी माहिती पाहूया. तर बघा लाडकी बहीण योजना सर्वात पहिली गोष्ट, ज्यावेळेस या महिलांनी बघा काय मागणी केलेली आहे बघा मुख्यमंत्र्यांकडे, तर बघा महिलांची नवीन मागणी दरवर्षी अतिरिक्त 10,000 रुपये मिळावेत अशी त्यांची मागणी आहे. बघा तुम्हाला हे म्हणजे लाडकी बहीण योजना सोडून अतिरिक्त 10,000 रुपये वर्षातून एकदा मिळावे अशी महिलांची या ठिकाणी मागणी आहे. तर आता यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणाले आहेत, आता आपण त्याविषयी अपडेट पाहूया. तर बघा महिलांनी यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे एक विनंती केली. सन्मान निधी म्हणून 10,000 रुपये दरवर्षी मिळावेत अशी त्यांची मागणी होती. मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावर सकारात्मक प्रतिसाद दिला. शासन पातळीवर या मागणीचा विचार करू असे त्यांनी सांगितले आहे. बघा त्यांनी सांगितलेलं आहे की विचार करू, म्हणजे आता विचार होणार, त्यानंतर घोषणा वगैरे केली जाऊ शकते. त्यामुळे लाडक्या बहिणींना किंवा महिलांना लाडकी बहीण योजने अतिरिक्त 10,000 रुपये सुद्धा मिळू शकतात सरकारच्या माध्यमातून. ठीक आहे. त्यानंतर बघा त्यांनी सांगितले निराधार योजनेअंतर्गत ही मदतीचे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. आता काय म्हणाले आहे ते आपण पाहूया. तर बघा काही वृद्ध महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नसल्याची माहिती समोर आली. त्यानंतर निराधार योजना या योजनेअंतर्गत मदत देण्याचे आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी दिलेले आहे. ठीक आहे. तसेच बघा, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आता बघा, या ठिकाणी post office monthly income scheme काय आहे, तर याच्यामध्ये गुंतवणूक महिला करू शकतात. तर आता आपण त्याविषयी थोडक्यात माहिती पाहूया. न्यूनतम म्हणजे कमीत कमी गुंतवणूक 500 रुपये आहे. व्याजदर 7.5% आहे तुम्हाला वार्षिक. गुंतवणूक कालावधी 5 वर्षासाठी असेल. गुंतवणूक झाल्यावर दर महिन्याला निश्चित उत्पन्न या योजनेमधून मिळते. पोस्टाची ही योजना आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी बघा, तुम्ही हे साधे गणित या ठिकाणी पाहू शकता की किती रुपये गुंतवल्यावरती कशा प्रकारे व्याज वगैरे भेटतं, कशा प्रकारे या योजनेतून फायदा मिळतो, या ठिकाणी तुम्ही हे वाचू शकता. ठीक आहे. त्यानंतर बघा, सर्वात पहिली गोष्ट, जर तुम्ही पोस्ट ऑफिसच्या या योजनेत दर महिना पैसे जमा करता, एक रकमी 2,40,000 जमा केले तर तुम्हाला या योजनेतून दर महिन्याला 1500 रुपये मिळू शकतात. अशी ही योजना आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये तुम्ही अर्ज कसा करायचा, तर या ठिकाणी सोपी पद्धत आहे. जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जा, अधिकृत बचत खातं उघडा किंवा तुमचं अगोदर खाते असेल त्याचा वापर करा. आवश्यक कागदपत्रे लागतील, आधार कार्ड, पत्ता पुरावा, फोटो जमा करू शकता. ठीक आहे. दर महिन्याची कमीत कमी जी गुंतवणूक असेल ती 500 रुपये असून एकूण गुंतवणूक 2,40,000 रुपये केल्यानंतर 1500 रुपये या ठिकाणी दिले जातात. अशी ही योजना आहे, महिन्याला मिळतात. ठीक आहे. त्यानंतर बघा, आता लाडक्या बहिणींना प्रतीक्षा आहे की लाडक्या बहिणींना 8व्या हप्त्याचे पैसे कधी जमा होणार. तर बघा, 8व्या हप्त्याची आता तुम्हाला एक्झॅक्टली तारीख सांगतो. तर बघा, सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 17 फेब्रुवारी ते 22 फेब्रुवारी या कालावधीमध्ये 8व्या हप्त्याचे पैसे जमा होतील.